नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. सव्वीस जुलै शनिवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. तत्पूर्वी या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. कोल्हापुरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एसटीची वाट पाहत उभ्या असणाऱ्या महाविद्यालयीन मुलींना एका चारचाकीने धडक दिली. या दुर्घटनेत एका मुलीचा मृत्यू झाला असून तीन जणी जखमी झाल्या आहेत. कोल्हापूरच्या राधानगरी कोल्हापूर मार्गावर हा प्रकार घडला असून या प्रकरणात एक अल्पवयीन मुलगा आणि त्याच्या साथीदाराला अटक करण्यात आली आहे. प्रज्ञा दशरथ कांबळे वय अठरा ही आपल्या मैत्रिणींसोबत एसटीची वाट पाहत बस स्टॉपवर उभी होती. त्याचवेळी भरधाव वेगाने येणारी एक चारचाकी गाडी थेट विद्यार्थिनींच्या घोळक्यावर आदळली. गाडीचा वेग इतका होता की प्रज्ञा गाडीच्या चाकाखाली अडकून जवळपास शंभर मीटर पर्यंत फरफटत गेली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. तिच्या तीन मैत्रिणी या अपघातात गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील बातमी बघा. जवळा गावाजवळ नागपूर तुळजापूर तीनशे एकसष्ट राष्ट्रीय महामार्गावरील चौधरी पेट्रोल पंप ते गुरुनानक ढाबा या दरम्यान भीषण अपघात घडला. आपे रिक्षाचा टायर फुटल्याने वाहन पलटी झाले. या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर इतर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्घटना शुक्रवारी पंचवीस जुलैला सकाळी घडली. शेलूवरून जवळामार्गे आर्णी येथे निघालेल्या ॲपे वाहनाचे टायर अचानक फुटल्यामुळे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे वाहन पलटी झाले आणि त्यामध्ये बसलेले प्रवासी रस्त्यावर फेकले गेले. या अपघातात सुरेश धनेश्वर मनवर वय बावन्न यांचा डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे त्यांच्या जागीच मृत्यू झाला. इतर चार पाच प्रवासी जखमी असून त्यांना तत्काळ यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आले आहे.